तर मित्रांनो, अजगराला जी आहे व्ही आय पी एंट्री इथे मिळताना तुम्हाला दिसते. तो रोड क्रॉस करताना अनेक गाड्या इथे थांबवल्या गेलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय गाड्यांच्या रांगाच रांगा लागल्या तो रोड क्रॉस करताना. परंतु ह्याच्या पलीकडे एक वेगळीच गोष्ट आहे, ती म्हणजे ह्या व्हिडिओमधून नेटकऱ्यांनी सांगितलेली आहे, ती म्हणजे आता तुम्हाला कळेल नक्की काय आहे. तुम्ही बघू शकता डिलिव्हरी बॉय तिथे येतो, तुम्हाला हा डिलिव्हरी बॉय तुम्हाला येताना दिसतोय. तर हा डिलिव्हरी बॉय तिथे थांबत नाही आणि तो त्याच्या मार्गाने निघून जातो. तर हा व्हिडिओ व्हायरल होण्याच्या मागचं कारण असं आहे की लोकांच्या प्रतिक्रिया खूप येत आहेत की ह्या अजगराला व्ही आय पी एंट्री तर मिळालेली आहे, परंतु अनेक गाड्या तिथे थांबल्या आहेत, लोकांना वेळच वेळ आहे, परंतु त्या डिलिव्हरी बॉयला वेळ नाही, कारण की तो त्या वेळेचं त्या वेळेचं त्याला महत्त्व आहे आणि त्या त्याच्या कामाचं त्याला महत्त्व आहे, त्यामुळे तो डिलिव्हरी बॉय तिथून निघून गेला. आणि नेटकऱ्यांनी हेच धरून ठेवलं की डिलिव्हरी बॉयला तर वेळच नाही, त्याला त्याच्या कामाचं महत्त्व आहे, पण लोकांना वेळच वेळ आहे, असं ह्या माध्यमातून दिसून येतं.